आज आपण IT return भरण्यासंदर्भात बोलणार आहोत. म्हणजे तुम्हाला आता असं वाटेल की income tax return दाखल करण्याची अंतिम मुदत तर आता संपली आहे, मग आता त्या संदर्भात आणखी काय बोलायचं? तर टॅक्स रिटर्न भरण्याची शेवटची तारीख ही 31 जुलै 2023 होती, पण तरीही तुम्ही ITR file केलं नसाल, जर विसरला असाल तर डोंट वरी, कारण तुमच्याकडे अजूनही एक संधी आहे. तुम्ही अजूनही तुमचं income tax return भरू शकता आणि त्या संदर्भात प्राप्तिकर विभागानं पुन्हा एकदा एक ट्विट केलेलं आहे आणि माहिती देखील दिली आहे. मात्र ही तुमच्यासाठी शेवटची संधी असेल. पगारदार करदाते ज्यांचं वार्षिक करपात्र उत्पन्न हे 5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल त्यांना 5,000 रुपये, तर 5 लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक करपात्र उत्पन्न ज्यांचं असेल त्या करदात्यांना 1,000 रुपये दंड भरून टॅक्स रिटर्न दाखल करता येणार आहे. आणि प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदाचा परतावा जो आहे तो ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून जारी केला जाणार आहे. प्राप्तिकर विवरणपत्र जशी भरली जात आहेत त्याच प्रमाणामध्ये त्याचं मूल्यांकन सुद्धा केलं जात आहे. तेव्हा जर तुमच्याकडून income tax return भरायचं राहिलं असेल तर डोंट वरी, तुम्ही विलंब शुल्क भरून तुम्ही नक्की ITR भरू शकता. तेव्हा ही संधी अजिबात दवडू नका. हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट देखील करा. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पहा News18 Lokmat.